नमस्कार, माझं नाव विश्वास शेवाळे. राधे राधे. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची सूचना. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहिण योजना सुरू झाली आहे आणि त्यासाठी e-KYC करणे अत्यंत गरजेचं आहे व e-KYC करणे देखील सुरू झालेले आहे. तर e-KYC करण्यासाठी आपल्याकडे काय काय असायला हवे? तर e-KYC करण्यासाठी आपल्याकडे आपले स्वतःचे आधार कार्ड, त्याला लिंक असलेला मोबाईल नंबर, आपल्या नवऱ्याचे किंवा आपल्या वडिलांचे आधार कार्ड घेऊन आपल्या नजीकच्या CSC सेंटरवर किंवा आमच्या केंद्रावर येऊन किंवा तुमची संबंधित जी बँक असेल त्या बँकेत जाऊन किंवा सरकारी ई सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही KYC करून घेऊ शकतात. ऑनलाईन अर्ज मंजूर होण्यासाठी e-KYC करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. e-KYC केली तरच आपले पुढील हप्ते, येणारे हप्ते चालू राहतील, अन्यथा ते बंद देखील होऊ शकतात. का तर आपण KYC केली नसेल तर.